Turkey आणि भारत या देशाचे संबंध काही काळ चांगले होते. Turkey हा देश भारताला पहिल्यापासून विरोध करतो, तरीही भारत त्याला मदतीचा हात करायला विसरत नाही. देश कुठलाही असो, धर्म कुठलाही असो, भारत हा मदतीला धावणारा हा देश आहे. आता Turkey या देशाला जगभरातून बॉयकट केला जात आहे. Turkeyसह अझरबैजान या देशाला देखील बॉयकट असा नारा आणि ट्रेंड सुरू आहे. भारत पाकिस्तान सिंदूर वार हा सुरू होता तेव्हा हे ट्रेंड सुरू झालं. तर मंडळी, जेव्हा Turkey या देशाला एकदम मोठं संकट आलं होतं तेव्हाच भारताने त्याला मदतीचा हात सर्वात आधी पुढे केला होता. भारतीय जवान असो, भारतीय सरकार आणि भारत देशातील लोक यांनी Turkeyला मदत केली होती. आणि आता हा Turkey देश भारतावरती असा काय उलटला आहे जो की सर्व जगाच्या नजरेत हा पडला आहे. ना घेणं ना कुठलं देणं, तरीही Turkey या देशाने पाकिस्तानला का मदत केली हाच आपण विचार करतोय. मंडळी, Turkey हा एक देश पूर्णपणे मुस्लिम राष्ट्र आहे आणि ह्या Turkey देशाने ना भारताला कुठलं सहकार्य केलं, परंतु आज जेव्हा भारत पाकिस्तान हे युद्ध सुरू होतं तेव्हा या Turkey देशाने पाकिस्तानला ड्रोन हे पुरवले गेले. त्याचं हे कारणही सिद्ध झालं आहे. भारतीय लष्कराने जेव्हा त्यांचे काही ड्रोन पडले गेले तेव्हा नमूद करण्यात आलं हेच त्यांचे Turkey या देशाचे ड्रोन आहेत. भारताने ठिकठिकाणी पाकिस्तानवर हल्ले केले होते आणि या हल्ल्यात त्यांचे ड्रोन सापडले होते. परंतु मंडळी, आता Turkey या देशाने गुडघेच टेकले आहेत. Turkey हा देश सात दिवसावरती गुडघ्यावरती आलाय. तो कसा? ज्या भारतीय एअरलाइन्स कंपन्या आहेत त्यांनी आता ट्रॅव्हलिंग तिकीट सेवा ही बंद केली आहे. मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी तिकीट सेवा आणि आता एअरलाइन्स ही बंद केली आहे. त्याच्यामुळे Turkey पूर्णपणे घाबरला आहे. ज्या मोठ्याल्या कंपन्या आहेत तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता, त्यांनी सध्या थेट Turkeyसोबतचे संबंध तोडून टाकले आहेत. तर Turkey मोठ्या प्रमाणात घाबरला आहे. Turkey नेमकं काय म्हटला तुम्ही एकदा ते पहा. Turkey असंही म्हणतो, आम्ही भारतीयांचे अगदी मनापासून स्वागत करतो, ते आमच्या पाहुण्यांसारखे आहेत आणि त्यांनी येत राहावं, त्यांना कुठलेही निर्बंध नाहीत आणि त्यांनी कुठलेही ट्रॅव्हलिंग करण्याचे बंद करू नये, असं त्यांचे खुले आवाहन पर्यटन विभागाने केले आहे. म्हणजेच जेव्हा भारतीय एअरलाईन कंपनीने बॉयकट केला, बिझनेसमॅन यांनी बॉयकट केला, भारतातील बऱ्याच लोकांनी बॉयकट केल्यानंतर Turkeyला आता जाग आली. मंडळी, दोन हजार चोवीसमध्ये तुर्कीच्या पर्यटन महसूल एकसष्ट पॉईंट एक अब्ज डॉलरच्या सर्वकालीन उच्चांकावरती पोहोचला आहे, जो मागील वर्षाच्या तुलनेत आठ टक्के जास्त आहे, असे त्यांच्या पर्यटन विभागाने मंडळाने म्हटले आहे. मंडळी, एवढेच नाही, भारत आणि Turkey या देशामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट हे मोठ्या प्रमाणात होते, जे की सफरचंद हे भारतातून Turkey ला मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट केले जातात. भारत आणि Turkeyमध्ये सर्वात जास्त सफरचंद हे इम्पोर्ट एक्सपोर्ट केले जातात. अशातच दर तीन महिन्याला Turkey हा बाराशे हजार कोटी रुपये कमवतो. दर तीन महिन्याला बाराशे हजार कोटी रुपये कमावणारा हा Turkey आता चांगलाच गुडघ्यावरती आला आहे. भारताने आता त्याला चांगलीच अद्दल घडवली आहे. तर मंडळी, असा हा Turkey देश भारताच्या जीवावरती अब्ज डॉलर्स कमवतो आणि टायमाला पाकिस्तानचे साथ देतो. भारत कुठल्याही संकटात Turkeyला मदत करतो आणि ऐन वेळेला Turkey हा देश भारतावरती चाल करून येतो. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? खरोखरच Turkey देश हा एक देश धर्म बघतो का? तुमची कमेंट करून प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.